नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मटण कसे उकडायचे त्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तेल टाकले, तेलमध्ये दालचिनी टाकली. दालचिनी तीन चार पत्ते टाकायचे, त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं तेलावर तरंगू द्यायचं आहे. त्यानंतर पेजपान टाकायचं आहे. आपण पेजपान व्यवस्थित तेलामध्ये मिक्स होऊ द्यायचं आहे. त्यानंतर कांदा घालायचा. कांद्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आलं लसूणची पेस्ट त्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. बघा कसा कलर आला आहे आलं लसूण. त्यानंतर आपले जे अर्धा किलो मटण आहे ते त्यामध्ये टाकायचे. मटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये चांगले फ्राय झाले पाहिजे ते. व्यवस्थित मिक्स, सगळ्या पीसला सगळं तेल लागेल. त्यानंतर गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून त्यानंतर कुकरला चार शिट्ट्या किंवा पाच शिट्ट्या द्यायच्या. ही प्रोसेस झाल्यानंतर आपल्या चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं, शेअर करायचं.